अरे रे!
मधुमेहामुळे तुम्ही लाडू, गुलाबजाम, आंबे, तुमचे आवडते गोड पदार्थ खाऊ शकत नाही का? साखरेच्या गोड भीतीनं बरेच जण वर्षानुवर्ष हे पदार्थ टाळतात. हो ना? आपलीच हर्षची उपचार पद्धतीमुळे तुम्ही मधुमेह असून गोड पदार्थ खाऊ शकतात. 9422345593. परंतु योग्य जीवनशैली बदलून तुम्ही नैसर्गिकरित्या मधुमेह नियंत्रित करू शकता आणि तुमच्या आयुष्यात मधासारखा गोडवा परत आणू शकता. हर्षची उपचार पद्धती. 9422345593. अनेक लोकांनी आपल्याच सर्वांच्या आपलीच हर्षच्या उपचार पद्धतीद्वारे मधुमेहावर नैसर्गिकरित्या व यशस्वीरित्या उपचार केले आहेत आणि आता ते निरोगी आणि औषधमुक्त जीवन जगत आहेत. मधुमेहासाठी महिन्यातून फक्त एकच दिवस भेट द्या. छोटा उपचार, बडा असर. आपलीच हर्षची उपचार पद्धतीला व रोज गोड आयुष्य आपल्या लाडक्या कुटुंबासोबत आनंदानं व्यतीत करा. आपलेच डॉक्टर हर्षल हेल्थकेअर आणि पॅरेलिसिस मुक्ती सेंटर, मुक्काम पोस्ट शिंदखेडा, जिल्हा धुळे. 9422345593. नावनोंदणी करणं अनिवार्य आहे. येताना ब्लडचे रिपोर्ट आणणं. अधिक माहितीसाठी कृपया खालील क्रमांकावर संपर्क साधा. आणि हो, ज्यांना मुलबाळ नाही, मधुमेह, सायटिका, लकवा, संधिवात, मानसिक बाह्य शारीरिक समस्या, सौंदर्य समस्या, टक्कल पिंपल्स, चेहऱ्यावर वांग, काळे डाग आहे, त्यांना सुद्धा हा मेसेज बाय हा व्हिडिओ पाठवा व त्यांनाही शारीरिक व मानसिक त्रासातून मुक्त व्हायला मदत करा. प्रभावी व गुणकारी, लगेच, ताबडतोब, आजच भेट द्या. 94 देवी 345 5993. आपलीच सर्वांची लाडकी हर्षची उपचार पद्धती.